मनसे अनुशक्तीनगर विभागाच्या वतीने मानखुर्द रेल्वे स्टेशन येथे मोर्चाला जाण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना अनुशक्तीनगर विभागाच्या वतीने मानखुर्द रेल्वे स्टेशन येथे निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चाला जाण्यासाठी उपाध्यक्ष नवीन भाऊ आचार्य, विभाग अध्यक्ष रवींद्र शेलार, महिला विभाग अध्यक्ष अमिताताई गोरेगावकर, विभागीय सचिव सचिन ससाने यांच्यासहित अनुशक्तीनगरचे सर्व सन्माननीय पदाधिकारी मोठ्या संख्येने एकत्र येऊन निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चाला जाण्यासाठी एकत्र जमले होते. मानखुर्द रेल्वे स्टेशन येथे हजारोंच्या संख्येने नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभाग घेऊन मोर्चासाठी मानखुर्द रेल्वे स्टेशनवरून पलायन केले. यावेळी उपविभाग अध्यक्ष राजेश पुरभे, विशाल कदम, सुरेश शेट्टी, सर्व शाखाध्यक्ष व नागरिकांचा सहभाग होता.
पद्धतीने हे मतदार लोक यादीमधले जे गोळ झालेले आहे, तर राजसाहेबांचा भाषण म्हणायचं तर हे मॅच फिक्सिंग, ज्या पद्धतीने मॅच फिक्सिंग केलेले आहेत ते म्हणजे मॅच फिक्सिंग करून निवडून येणं ह्यांना सवय लागून गेलेले आहेत कित्येक वर्षापासून. मान्य राजसाहेबांनी दोन हजार सतरापासून जे मुद्दे उचललेले आहेत, आज लोक त्या इतर पक्षांना समजून आले की हां, राजसाहेब बोलतात ते बरोबर आहे. कारण दोन हजार सतरापासून साहेब सांगतात की मतदार यादीमध्ये गोळ आहे, मतदार यादीमध्ये गोळ आहे, परंतु कोणाच्या लक्षात आलेलं नाही आहे. आत्ता लोकांच्या लक्षात येत आहेत की नवी मुंबईसारखा ठिकाणी आयुक्तांच्या घरावरती पाचशे लोकांची मतदार नोंदणी झालेली आहे. म्हणजे विचार करा किती मोठा अख्खा भारतात किती मोठा गोळ असेल. त्या म्हणून आज मनसेनी राजसाहेबांनी जे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे त्यासाठी आम्ही तिथे आता निघालो आहे.
या आधीन आधुनिक युगामध्ये सरकार बोगस मतदार घुसवून जे म्हणजे खोट्या प्रकारे निवडून आलेले आहेत. आमची प्रमुख मागणी हीच आहे, मतदार याद्यांचा पुनर्विचार व्हावा, पुनर्निरीक्षण व्हावं आणि खऱ्या मतदार याद्यांनी इलेक्शन व्हावीत, याच्यासाठी हा मोर्चा साहेबांनी घेतलेला आहे. आणि ज्या निवडणूक आयोगात जो भ्रष्टाचार चालू आहे त्याच्या संदर्भात हा मोर्चा आहे.
अनुशक्तीनगर विधानसभेच्या वतीनं आमचे सर्व सन्माननीय पदाधिकारी नवीनभाऊ आचार्य, सचिन ससाने, विशाल कदम, रोहित सुरेश शेट्टी, राजेश पुरबे आणि त्याचबरोबर सर्व शाखाध्यक्ष, उपशाखाध्यक्ष, सर्व पदाधिकारी मिळून आम्ही या ठिकाणी रेल्वेने जात आहोत. आमची एकच मागणी आहे, आमच्या अनुशक्तीनगर विधानसभेमध्ये एक मतदार यादीतला असा घोळ आहे की ते तेलुगू भाषेमध्ये नाव आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांनी काढले, ते साहेबांकडे पोहोचवलेले आहेत. अशा अनेक गदारोळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्याचा या ठिकाणी निवडणूक आयोगाचा आम्ही खऱ्या अर्थानं जाब विचारायला जातो आहे. पण एका बाजूला आम्ही निवडणूक आयोगाला जाब विचारतो आहे, तर दुसऱ्या बाजूला बाबुलनाथमध्ये भाजपचे कार्यकर्ते त्या ठिकाणी मूक मोर्चा आंदोलन घेत आहेत. खऱ्या अर्थानं आमचं म्हणणं निवडणूक आयोगाशी आहे, आमचं भांडण निवडणूक आयोगाशी आहे, पण राजकीय पक्ष हे या ठिकाणी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवतात. हीच खऱ्या अर्थानं आजच्या मोर्चाची, आमची मोर्चापूर्वीचीच ही दहशत आहे आणि ती दहशत निवडणूक आयोगाला बसलीच पाहिजे. यासाठी आम्ही सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी रेल्वेने या ठिकाणी जाणार आहोत.
कसं आहे, गेल्या विधानसभेला आणि लोकसभेला आपण प्रत्येक वेळेस आपण ई व्ही एमचा घोळ घोळ प्रत्येक वेळेस सन्माननीय राजसाहेबांनी गेल्या दहा वर्षापूर्वी हे सांगितलं होतं की ई व्ही एममध्ये खूप मोठा घोळ आहे, परंतु सगळ्या पक्षांनी त्याला दुर्लक्षित केलं आणि शेवटी आज राजसाहेबांच्या सोबत इथं सगळे महाआघाडीचे जेवढे सगळे नेते आहेत त्यांनी आज सगळ्यांना मान्य झालं की ई व्ही एममध्ये खरंच घोळ आहे. सामान्य राजसाहेबांनी गेल्या दोन दिवसा अगोदर एक सभा घेतली आणि त्या सभेच्या माध्यमातून सांगितलं आणि एक डेमो देऊन दाखवला की आम्हाला एखाद्या वेळेस एका मताला आम्ही जर का त्या केळीला दिलं की तो मतदान कुठे जातो हे दाखवण्याचा प्रयत्न साहेबांनी केला आणि तो यंत्र जर का त्या निवडणूक आयोगाच्या प्रत्येक ई व्ही एममध्ये असू शकतो की नाही अशी शंका साहेबांनी निर्माण केली. ह्याच्यात कोणतंही दुमत नाही, कारण की इंजिनियर्स हे करू शकतात असं त्यांचं जाहीरपणे मत आहे आणि म्हणून साहेबांनी सगळ्यांना मतदारांना जनजागृत करण्यासाठी ह्या ई व्ही एमचा घोळ हा निघावा म्हणून सगळ्यांनी प्रयत्न करण्यासाठी सगळे युतीतले महायुतीतले त्यांना पण साहेबांनी आमंत्रित केलं होतं की तुम्हीही या, की हा जो ई व्ही एमचा घोटाळा आहे सगळ्यांनी सहपक्षी येऊन त्याचा निषेध करायला पाहिजे आणि हा लवकरात लवकर घोळ आहे जो यादीतला तो काढायला पाहिजे. म्हणून आमची सगळे कार्यकर्त्यांनी ह्या ई व्ही एमच्या विषयावरती हा सगळ्या पक्षी आम्ही मोर्चा काढलेला आहे आणि सगळे पक्षी येतीलच, ह्याला सहकार्य करतील, भले ते समोर येऊ शकत नाही पण आतून नक्की त्यांना, अ, दुःख आहे की आम्ही इथे सामील होऊ शकत नाही.
आहे का एका एका यादीमध्ये कमीत कमी पाचशे लोकांचा घोळ आहे. त्यामध्ये आम्ही त्यामुळे प्रचंड बहुसंख्येने हा मोर्चा बहुताने भवित काळासाठी आम्ही हा काढलेला आहे आणि ह्याची दखल सरकारला घ्यावंच लागणार आहे.
सगळ्यांनी बाईट द्या.